श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. तालियों के साथ उनका स्वागत किया जाए.
होत असलेल्या जीवनदीप फाउंडेशन लातूर तसेच प्रयास फाउंडेशन ट्रस्ट वाशी नवी मुंबई अ, यांच्या संयुक्त विद्यमानं आज जे आपल्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम अ, ठेवण्यात आलाय, यासाठी सर्व उपस्थित मान्यवरांचे, अ, विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि सर्व सहकाऱ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. अ, या ठिकाणी उपस्थित असलेल्या अ, संगीता चोपडा मॅडम तसेच अरुणा दामा मॅडम आणि भागवत जोशी सर आणि त्यांच्या टीमचं मी आप- आपल्या शाळेच्या वतीने सर्वप्रथम आभारही व्यक्त करतो. अ, कारण अ, महानगरपालिकेची शाळा म्हणजे आता आपण त्यांच्याबद्दल सांगण्यापेक्षा त्यांना अ, एक वातावरण किंवा इत्यंभूत माहिती अ, असते की जेणेकरून अ, गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणं आणि जर का ते वाटप नाही केलं किंवा अ, त्यांच्या असलेल्या अडचणी, त्यांची असलेली परिस्थिती अ, त्यांनी अनुभवलेली असते आणि त्याच अ, एक भावनेनं त्यांनी जो हा वसा त्यांनी अ, जे हे कार्य सुरू केलेलं आहे ते आपल्या सर्वांसाठीच प्रेरणादायी पण आहे आणि निश्चितच अ, एक अ, चांगला मेसेज जाणार आहे, जेणेकरून अ, खरं म्हणलं तर जून मध्ये मॅडम सर्व पालकांना टेन्शन असतं की विद्यार्थ्यांचं वही, दप्तर आणि बाकीचा खर्च, जेणेकरून आपण कमवते असताना सुद्धा आपल्याला टेन्शन येतं की शाळेच्या फीस एवढ्या वाढलेल्या आहेत आणि शैक्षणिक साहित्य इतकं महाग झालेलं आहे आणि ह्या जून महिन्यामध्ये सगळा घरगाडा चालवत असताना अ, हा विद्यार्थ्यांचा म्हणजे मुलांचा अ, शैक्षणिक खर्च करणं प्रत्येक पालकाला जड जात असतं. आणि आमच्या शाळेमध्ये अ, जास्त मी त्याच्यावरती फोकस करणार नाही, अ, प- परंतु आमच्या शाळेमध्ये सर्वच मुलं हुशार आहेत, फक्त त्यांना परिस्थितीची थोडीशी अ, झळ पोचलेली असते काही ठिकाणी, जेण- जेणेकरून त्यांना सर्व जे आप- आपण आपल्या मुलाला द्यावं अशी आपली सर्वांची इच्छा असते तशा वस्तू किंवा तशा शैक्षणिक साहित्याचा अभाव त्यांच्याकडे असतो आणि त्याच्यामुळं त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये कुठेतरी अडथळा निर्माण होतो. तर अशा अ, ह्या गोष्टीची जाणीव घेऊन तुम्ही हे शैक्षणिक सा- साहित्य वाटप करताय, त्याचा खरंच आम्हाला आनंदही वाटला आणि कौतुकही आहे.
इकडे दाखव, या- यांच्याकडे दाखवा मॅडम. इकडे इकडे सर, इकडे मध्ये हात असा. हा. समोर बघायचं.
हात लावा ना मॅडम.
ओके, छाती समोर, छाती समोर धरायची, छाती समोर. हा.
हा, बघा इकडं. ओके सर, थांबा तुम्ही पण. ओके.
थोडं खाली आण. पाचवी सहावीच्या खालीच धरा.
माझा परिचय देते. मी जीवनदीप फाउंडेशनचे अध्यक्ष संगीता दिलीपचंद चोपडा आणि आमचं जीवनदीप फाउंडेशन आणि प्रयाग फाउंडेशन वाशी, मुंबई, नवी मुंबई ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथं जे गोरगरीब विद्यार्थी आहे, गोरगरीब विद्यार्थ्यांना आम्ही वह्या मोफत वाटप करण्याचा कार्यक्रम घेतला आहे आणि जेणेकरून ह्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचण येऊ नये आणि ह्यांच्या परिस्थितीला जे झळ लागायला लागली शैक्षणिक साहित्याची, जेणेकरून आत्ता फार महाग झालं आहे. तर आमचं एवढंच आहे संस्थेचा उद्देश की ह्यांना शिक्षणामध्ये पुढं व्हावं, आपलं देशाचं भविष्य चांगलं व्हावं, हीच आमची इच्छा आहे मनापूर्वक. त्यामुळे आम्ही हे वह्या अ, मोफत वाटपण्याचा उपक्रम राबवत आहे. एवढेच बोलते मी, माझे भाषण संपवते. आणि जीवनदीप फाउंडेशनबद्दल एक दोन शब्द मी बोलू इच्छिते. जीवनदीप फाउंडेशनमध्ये शैक्षणिक, आरोग्य आणि जे होत करू आणि जे बेरोजगार त्यांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देतो आणि कॅम्प वगैरे पण घेतो आम्ही. ज्यांना जे गरज आहे आणि जे संस्थेमार्फत आम्ही करू शकतो तेवढे उपक्रम आम्ही करतो. आणि सगळ्यांना आणखीन हेच विनंती करतो की ज्यांना जे इच्छुक असेल संस्थेशी जोडण्यासाठी आणि हे होत करू जे विद्यार्थी आणखीन जे आहे आम्ही उपक्रम राबवतो त्यामध्ये त्यांनी आमचा साथ द्यावा, हीच अं, सगळ्यांना रिक्वेस्ट करते. बस एवढे बोलून माझे दोन शब्द.
माझा असा एक प्रश्न आहे मॅडम, मला सांगा, हा जो उपक्रम तुम्ही राबवताय इकडे कसे वळलात, कशा पद्धतीनं पाहता या उपक्रमाकडे आपण?
हां. उपक्रममध्ये मी माझ्या जीवनाबद्दल थोडंसं मला बोलावं लागेल, कारण अं, मी जेव्हा लहान होते त्यावेळेसच माझे वडील वारले आणि मी चौथी पाचवीलाच असेल त्यावेळेस वडील वारले. तर त्याच्यानंतर मी जे शैक्षणिकमध्ये ज्या अडचणी निर्माण केल्या झाल्यात मला, तर अं, मला पण असं वाटतं की ह्या बी लेकरांना तशा अडचणी असतात. तर त्यावेळेसच मी असा अं, विचार करून ठेवला होता की माझ्या हातानं मी मोठी झाल्यावर माझ्या हातानं जेवढी मदत होईल तेवढी मी मदत करेल. त्या त्यावेळेसपासूनच मी हे ठाम निर्णय घेतला होता आणि सुरुवात केली मी ह्या कार्यक्रमाला.
Good, thank you.